सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. कुठेतरी खोलवर कर्माची भीती असते, नाहीतर गंगेच्या घाटांवर एवढी गर्दी का असते? जो माणूस आपल्या कर्मांचं खरं स्वरूप ओळखतो त्याला धर्म शिकण्याची गरजच उरत नाही. पाप शरीर करत नाही, ते विचार करत असतात. गंगा फक्त शरीर शुद्ध करते, विचार नाही. शब्दांचं खरं मूल्य तेव्हा कळतं जेव्हा ते बोलणाऱ्याच्या भावनेतून उमटतात, नाहीतर welcome हे पायादानावरही लिहिलेलं असतं. नाती कधीही कितीही कठीण वाटली तरी तोडू नका. पाणी कितीही घाण असलं, जर तहान भागवू शकत नसलं तरीही आग मात्र जरूर विझवू शकते. आजचे पंचांग रविवार अठरा मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. चला तर मग आजचा दिवस सुरू करूया सुंदर माहितीने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. पंचमी तिथी सकाळी पाच वाजून अठ्ठावन्न वाजेपर्यंत असेल, त्यानंतर षष्ठी सुरू होईल. आजचं नक्षत्र पूर्वषाढा संध्याकाळी पाच वाजून चौवेचाळीस पर्यंत आहे आणि त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. ज्यांनी आज एखादे शुभ कार्य ठरवलं आहे त्यांनी या नक्षत्र बदलाची नोंद घेतलेलीच बरी. आजचा राहू काळ म्हणजे अशुभ काळ सकाळी नऊ वाजून सहा ते दहा वाजून चौवेचाळीस या वेळेत असेल. या वेळात अत्यंत आवश्यक असेल तरच काही निर्णय घ्या, अन्यथा टाळणं उत्तम. आणि हो, अभिजित मुहूर्त सर्वात शुभ काळ अकरा वाजून छप्पन्न ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. काही नवं सुरू करायचं असल्यास ही वेळ अगदी योग्य आहे. आज चंद्र धनु राशीत रात्री बारा वाजून तीन पर्यंत राहील आणि त्यानंतर मकर राशीत संचार करेल. तसेच सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस तुम्हाला स्वतःकडे पाहायला लावणारा आहे. मन आणि शरीराचं संतुलन हेच खरं आयुष्याचं गमक आहे, याची जाणीव तुम्हाला होईल. कारण मनात जे निर्माण होतं तेच आपल्या कृतींमध्ये दिसून येतं. म्हणून मन शांत असेल तर सगळं आयुष्य सुसह्य वाटू लागतं.
तुम्हाला वाटत असलेले प्रश्नही याच मनाच्या प्रकाशात हळूहळू सुटायला लागतील. त्यामुळे स्वतःशी प्रामाणिक राहा आणि मनाशी संवाद साधा, त्यातूनच योग्य दिशा मिळेल. आज कोणीतरी व्यवसायात मदतीच्या किंवा उधारीच्या अपेक्षेने तुमच्याकडे येऊ शकतो. मात्र त्यांच्याकडे फारसं लक्ष न देता तुम्ही स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. भावनांपेक्षा व्यवहाराला प्राधान्य द्या. तुमचा रिकामा वेळ मुलांसोबत घालवणं हे तुम्हाला खूप समाधान देईल. त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं करावं वाटेल आणि ते करताना तुमचं मनही बालमित्रासारखं हसत राहील. आज एक सुंदर जाणीव तुमच्या मनात रुजेल की प्रेम हेच प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे. कधी वादात, कधी तणावात आणि कधी गोंधळात. प्रेम प्रेमच तोडगं आहे. घरातल्या जुन्या वस्तूंमध्ये आज तुम्हाला काही खास आठवणी सापडू शकतात आणि त्या आठवणींनी तुमचं मन भरून येईल. तुम्ही सगळा दिवस त्या आठवणी जागवत त्या वस्तू साफ करण्यात रमून जाल. आजचा दिवस वैवाहिक जीवनात एक वेगळा आनंद घेऊन येतोय. जोडीदाराच्या सहवासात तुमचं मन इतकं रमून जाईल की तुमच्या प्रेमात एक नवं भक्तिभाव निर्माण होईल. जणू काही संसार म्हणजेच एक सुंदर पूजा आहे. शेवटी आजच्या दिवशी तुम्ही सर्व चिंता बाजूला ठेवून आपल्या सर्जनशीलतेला कलात्मकतेने पूर्णपणे व्यक्त करू शकाल. काहीतरी नव्याने निर्माण करण्याचा आनंद तुम्हाला मनापासून लाभेल. थोडक्यात आजचा दिवस मनाला, प्रेमाला आणि आठवणींना जपण्याचा आहे आणि हे सगळं तुमचं आयुष्य आणखी अर्थपूर्ण करणार आहे. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.